नमस्कार, Ankita's recipe Marathi मध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहे इप्पी Maggi kasa banvaycha. तर त्यासाठी मी इकडे दोन हिरवी मिरची घेतलेली आहे, एक टमाटो घेतलेला आहे आणि इकडे कोथिंबीर घेतलेली आहे. आता गॅसवर एक कढई ठेवून एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे आणि त्यात आपण मिरची टाकून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर मिरची टाकून घ्यायचं आहे. त्यात आता मीठ टाकून घ्यायचं आहे अर्धा चमचा इतकं. छान असं कडकडून घ्यायचं आहे. मग आता त्यामध्ये आपल्याला टमॅटो ॲड करायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे छान असं. तेल असं गरम झालेलं पाहिजे. आता त्यात दोन ग्लास पाणी घ्यायचं आहे. दोन इप्पी मॅगीचं पाकिट आणलेलं आहे, ते आपण बनवणार आहे. पाणी गरम होत आहेत आता. पाणी गरम झालेले आहेत. आता पाणी इकडे उकळू लागले. आता आपण इप्पी म इप्पीचे नूडल्स घ्यायचे आणि ते पाण्यात टाकून छान असं फिरवून घ्यायचं. छान असं फिरवून घ्यायचं. जरा असं दाबून दाबून त्याला मोकळं करून घ्यायचं आहे. मस्त असं दोन मिनिट शिजवून घ्यायचं आहे. झटपट आणि सोपी मॅगी मसाला बनवणं खूप सोपं आहे. पाहू शकता शिजलेलं आहे. आपण इकडे मसाला तयार करून घेऊ. तोवर मसाला सगळे एका प्लेटमध्ये काढून घेऊया. मसाला सगळं एकत्र करून घेतलं की पटकन आपल्याला टाकता येईल, त्यासाठी एका प्लेटमध्ये काढून घेते आहे मी. पाहू शकता इकडे शिजत आलेलं आहे Maggi.
इप्पी मॅगी आपली शिजत आहे मस्त. त्यात आता आपण इप्पी मसाला ॲड करून घेऊया. छान असं फिरवून घ्यायचं आहे. एक ते दोन मिनिट आता शिजवून घ्यायचं. खूप नाही शिजवायचं आता, मसाला टाकला ना जास्त शिजवायचं नाही. एक मिनिट आपण शिजवून घ्यायचं. मस्त असं शिजलेलं आहे. थोडंसं फिरवून घ्यायचं. पाणी आपल्याला कमी करून घ्यायचं आहे, खूप कमी पण करायचं नाही, थोडंसं रसरस ठेवायचं आहे. पाहू शकता कशी झालेली आहे टेक्स्चर. रेसिपी आवडल्यास लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आता गॅस फ्लेम बंद करून घेतला आहे. मस्त असं शिजलेलं आहे मॅगी. अशा पद्धतीने बनवलं तर खूप टेस्टी लागेल. रेसिपी आवडल्यास नक्की ट्राय करा. तुमची मॅगी कशी झाली नक्की कमेंट करून सांगा. आपण एका प्लेटमध्ये सर्व करून घेऊया. पाहू शकता कशी झालेली आहे रसरशीत. असं रस ठेवायचा आहे, एकदम कोरडं केलं की नको असं वाटतंय, खायला नको वाटतंय. मस्त एकदम छान असं झालेलं आहे आपलं इप्पी मॅगी. आता आपण काटा चमच्याने पहा किती मस्त सुंदर झालेला आहे. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. पुन्हा भेटूया नवनवीन व्हिडिओमध्ये.